बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बीडीओच्या नावानं, ग्रामसेवकच्या नावानं, बाबा ग्रामसेवकच्या नावानं, बीडीओच्या नावानं, ग्रामसेवकच्या नावानं.
आज लाल पॅन्थरच्या वतीने पंचायत समिती कळंबच्या समोर सत्याग्रह आंदोलन करण्यात येत आहे. हे सत्याग्रह आंदोलन महाराष्ट्र शासनाचा 16 फेब्रुवारी 2018चा जो GR आहे त्या GR प्रमाणे शासकीय जागेवर निवासी अतिक्रमण करून राहिलेल्या लोकांनी त्यांची नावे अटक करा, अतिक्रमण नोंदवून शासनाच्या GR प्रमाणे त्यांना अटक द्या व त्या ठिकाणी सर्वांसाठी घरे 2022 याप्रमाणे त्यांना घरे द्या, यासाठी लाल पॅन्थरच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. गेल्या 21 तारखेला लाल पॅन्थरच्या वतीने याच विषयावर आंदोलन करण्यात आले. त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की 8 दिवसात आम्ही सर्व नोंदी करून घेऊ, परंतु आतापर्यंत कुठल्याच नोंदी करण्यात आलेल्या नाहीत, उडवाउडवी केलेली आहे. म्हणून ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी यांनी त्यांच्या कर्तव्य व कामामध्ये कसूर केलेली आहे. अशा 30 ग्रामपंचायतीच्या सचिवांना नोटिसाही निघालेल्या आहेत. तेव्हा नोटिसा काढून भागणार नाही, तर या ठिकाणच्या प्रशासनानं आणि गट विकास अधिकाऱ्यानं हे काम केलं पाहिजे आणि या ठिकाणच्या लोकांना ज्या ठिकाणी निवासी अतिक्रमण केलेलं आहे त्यांची जागा नावावर केली पाहिजे.
आम्ही लाल पॅन्थरच्या वतीने आंदोलन सुरू केलेलं आहे इथे की आमच्या मागण्या अशा आहेत की जे गायरान जमिनीवर अतिक्रमण करून राहिलेले जे लोक आहेत त्यांच्या नावावर जमीन झाली पाहिजे आणि त्यांचे आट तयार झाले पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही 21 तारखेला पण आंदोलन केलं होतं. त्यानंतर ते म्हणले आम्ही 8 दिवसात तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करू. त्या अद्याप पण त्यांनी मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत. त्याच्यामुळं आम्ही आणखीन आज 4 तारखेला बसलो. आज एकही अधिकारी इथं आलेला नाही आमच्याकडे आणि BDO पण रजेवर कुठं मिटिंगला वगैरे गेलेले आहेत त्यांनी आणि आमच्याकडे कुणीच लक्ष दिलेलं नाही. ह्याच्यासाठी आम्ही आज पण इथंच बसणार आणि उद्या पण इथंच बसणार आहे. आमच्या मागण्या जर पूर्ण होत नसेल तर आम्ही इथंच बसणार आहे. तर आमच्या मागण्या जेव्हा पूर्ण होतील तेव्हाच आम्ही इथनं उठणार आहोत. एवढ्या आमच्या मागण्या.
30 तो 35 साल से वो शासकीय जगह में रहते लोग।
और शिराढोन के 572 और हौरबाद में 195 घर हैं। ऐसे सब लोगों को जो भी 30 गांव के गांव निकले हुए हैं, वो 30 गांवों को भी माल के हक में लेना, इसके लिए सामाजिक प्रतिष्ठान ताजखां पठान की तरफ से लाल पैंथर को पूरा पूरा पाठिंबा देने में।